स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एखादी विषम संख्या दिली असता त्या विषम संख्येनंतर तुम्हाला पाहिजे असणारी क्रमिक समसंख्या कशी शोधून काढायची. तर याविषयी मी तुम्हाला सांगणार एक छोटीशी ट्रिक्स. ही ट्रिक्स जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला करायचं आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर चला आपण जाणून घेऊया. पाहिजे असणारी म्हणजेच आवश्यक असणारी तुम्हाला समसंख्या शोधायची आहे. आवश्यक असणारी समसंख्या कशी काढायची? समसंख्या बरोबर दिलेली विषम संख्या, जी काही तुम्हाला उदाहरणात विषम संख्या दिली असेल, दिलेली विषम संख्या अधिक 2n वजा 1. तर या ठिकाणचं n म्हणजे काय? एनवी समसंख्या, जी समसंख्या तुम्हाला शोधायची आहे, एनवी समसंख्या. तर चला या ठिकाणी आता आपण पहा, हे उदाहरण सोडवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. पहा, 7 ही एक विषम संख्या दिलेली आहे तुम्हाला. पहा, दिलेली विषम संख्या आहे 7. 7 नंतर क्रमाने येणारी आठवी समसंख्या शोधायची आहे. 7 नंतरची पहिली समसंख्या असेल 8, दुसरी असेल 10, तर याप्रमाणे पुढे जायचे आणि आठवी समसंख्या कोणती असेल ते शोधायचे आहे आपल्याला. दिलेली विषम संख्या आहे 7 अधिक 2, 2 आणि n मध्ये गुणाकार आहे, n म्हणजे एनवी समसंख्या, आपल्याला आठवी समसंख्या शोधायची आहे. 2 गुणिले 8 वजा 1 बरोबर 7 अधिक 8 दुने 16 वजा 1, 7 अधिक 16 वजा 1 15 बरोबर 22. म्हणून आपल्याला पाहिजे असणारी, आवश्यक असणारी जी समसंख्या आहे आठवी समसंख्या, ती असेल 22. तर अशा नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला दररोज अभ्यासायला मिळणार आहेत, वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहेत. फक्त तुम्हाला राहायचं आहे आपल्या चॅनलच्या सोबत आणि म्हणून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.